अरे वा वा वा. अरे वा ढोलकीवाल्या. मटण यायचं आहे, अजून आलं नाही. हा. नाही
काय होतंय?
काय नाही होत. नाही वा वा.
अगं चटाके, अगं बाई तुला काय माहित आहे का नाही?
अगं काहीच नाही,
पाणी सुटलं नाही, आंघोळ नाही, काय नाही.
काय नाही काय नाही,
एक टँकर दिला होता ते संपला.
संपला.
हो मग पवाय जायचंय.
ए मावशी, अगं पवायला जायचंय की ग?
हा मग
ती वरची आली ती मावशी आहे का नाही, तिला हाक मारून घे ना.
हा ती बी मावशी आहे मी बी मावशीच आहे.
होय होय होय
अगं मग तीच म्हणते मी, मी बोलून घेऊ का?
होय की मग घे घे.
अगं या मावशे.
हो, सकाळ सकाळ बरं काय झालं का बया?
ए म्हातारे, अगं बाई आंघोळीला जायचंय, पटापटा उरक, आंघोळीला जायचंय.
हा, आंघोळीला जायचंय नाही का?
हा हो हो,
म्हणजे सर्व मुलींची तयारी झालेली आहे. हा, तर चला मग कसं जायचं आहे?
कसं जायचंय?
अगं काय घेतलं बितलं का नाही?
पोरींना साबण बिबन काय नको का?
हा, तिथं म्हणलं काय घेतलं का नाही?
हा हा बोल बोल, विचार विचार विचार.
सगळी विचारपूस झाली पाहिजे का नाही? अहो, पहिला पहिला नंबर.
काय काय म्हातारे, इकडं हो.
अगं आंघोळीला जायचंय म्हणून डोहावर. हा, बरोबर आहे.
ए मावशी, आंघोळीला जायचं.
हा बोल. आंघोळीला जायचं आहे.
अगं बाई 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 बाई, किती पाणी आहे ग.
हा, पाणी तर तेवढंच असते.
ए मावशी, पाणी गरम आहे का गार आहे ग?
काय झालं? गरम आहे का गार आहे? आत शिरल्यावर कळेल तुला.
होय ना, हिटर लावायला आलं नाही बाई तुला.
हा, मी काय आत गेली नाही. नाही, हिटर लावते की मी.
एवढे कसे नेबळेवानी बोलत अस.
हा बर, बघ आता काय काय घेतलंय आंघोळीसाठी सांग.
ए मावशी, अगं मी थ्री फोर घेतलाय, थ्री फोर.
हा, असं का?
हो, साबण बिबन घेतलाय, डव घेतलाय, डव.
बरोबर. आणि चांगलं झालं, चांगलं झालं. आणि फुलं वगैरे देवासाठी काय घेतली?
हाय का नाही? घेतलाय ना, पाच पोती गुलाल घेतलाय ग.
फुला लावलंय, सपाटा लावलाय तो अलीकडे.
आणि मग नावाचंच आहे माझं तसलं.
चांगला आहे, चांगला आहे. छान छान छान. चला दुसरा नंबर.
काय ग?
हा, ये ये पुढं. अग बाई, आंघोळीला तयारी झाली की नाही तुझी?
अगं झाली की.
हा, काय साबणा बिबणाचं नाव काय सांगितलं नाही काय?
ए मावशी, मी साबण वापरत नाही ग, मी फेस वॉश वापरते.
हा, साबण नाही वापरत का? हा, फेस वॉश वापरते का?
अगं फेस वॉश वापरते.
तिथनं सुरुवात केली का? अजून बराच टाइम जायचा आहे.
तुला ऐका येत नाही का ग?
अगं काय काय येत आहे की बया?
मग
हा बरं, साडी बिडी काय घेतली का नाही? कपडे बिपडी काय नाही घेतलं का?
साडी नाही घेत मी, मी गाऊन घेते, गाऊन.
हा, तेच म्हणलं.
अशी मोकळी टाकळी बरी वाटते का पवायला?
चांगला आहे, चांगला आहे, आनंद आहे. हा, फुलं वगैरे देवासाठी काय घेतली बाई?
नाही नाही, मी फक्त नारळ घेतला.
नारळ घेतलाच काय?
माझी गरिबी आहे ग त्याच्यामुळे.
गरीब आहे का? चांगला आहे, चांगला आहे.
अरे पण
मावशी तू काय घेते का नाही?
हा हा, मी बी घेतलं की बाया.
मी पडली होती आता.
हा, मी बी घेतलंय बाया.
काय ग?
पाचशे एक साबण दगडू छापली.
अग बाई कशाला पाचशे एक घेतला?
का ग बाई?
अग बाई कोण लावतोय आता त्या पाचशे एकला?
आग बाया, जुन्या माणसांना तसलंच वापर.
बर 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 बर.
हा हा, घेतलं की पोताड.
आणि ने बदलायला काय घेते? पोताडे.
हा, तसलं चांगलं जुनं.
दुसरी कापडच नाही ती बाई तुला. बर बर. हा, आणि पूजासाठी
हा, पूजेसाठी फुलं घेतली ती का धोत्र्याची?
धोत्रेची वय.
हा,
सगळ्यांनी गुलाब जाई मोगरा घेतला आणि तू धोत्र्याचं घेतलं का?
आग बाया, त्याला तर कोण हात लावणार आहे? त्याचं नशीब नका का?
बर चला, जायचं कसं?
मुरलीवर माझा जीव हरिच्या मुरलीवर जीव कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे.
मावशी यमुना चढ आला बघ.
हा बोल.
आला का
हा आल्या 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 आल्या.
बघ.
बाया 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 बरंच पाणी पसारलं किती लांब लांब.
बाय बाय बाय, लयच पाणी आहे इकडे.
ए आत भीत लागला का?
मावशी पाणी खोल दिसतंय बर का.
हा हा पाणी बरंच फार दिसतंय.
हा लय उडी मार नको मोठी.
हा अगं असं कर आता माझ्याकडे काय नाही, सुरुवात तुझ्यापासूनच कर.
बर बर, हा हा मीच मारते, मीच मारते ग.
हा म्हणजे पोरींना कळलं पुढचं. हा पहिली उडी तुझीच मार. हा औ मग सरते की माग सरते की
मावशी सर माग. उडी अशी मारते, उडी अशी मारते, खालनं पाणीवर कुठे लागलं पाहिजे.
कशी मारते? बराबर आहे.
काय बरोबर आहे?
हा अगं खालचं पाणी बराबर वर गेलं पाहिजे नाही कुठीकडं?
कुठं लागलं पाहिजे? कळमाच्या झाडाला.
हा तुला झाडाचा अंदाज आहे, बराबर आहे.
हा हा सर माग.
हा हा मार उडी.
ए झोपल्या ती का?
हा चला उडी मारायला सुरुवात केली आहे. चला तारास जीवाला तारास काय करून घेत नाही बाई, एवढी इथं मान मला पटलंय. उडी मारते पण शाबूत मारते, दगड बिगड लागाय न काय न. हा दुसरा नंबर.
ए मावशी, अगं माझाच नंबर आहे.
हा बोला. हा तुझाच नंबर आहे का? छान.
मीच मीच
हा बराबर आहे, असू दे असू दे.
मीच मीच तर.
हा मीच मीच मीच.
ए अगं मी.
अग मी म्हणावं का मीच मीच काय आहे?
ए मावशी, अशी उडी मारते, अशी उडी मारते, खालचं पाणी शेंड्यात गेलं पाहिजे.
हा आवा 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 हिला म्हणायचं उडी मारणारे. खालचं पाणी शेंड्यात गेलं पाहिजे आणि शेंड्यातलं पाणी खाली गेलं पाहिजे का?
शेंडा ए कळंबाच्या शेंड्यात गेलं पाहिजे.
कळंबाच्या शेंड्याचं गाव नाव घ्यायचं.
ए मावशी, मागं सरण्याचा तुझ्या उडल.
हा कशा काय झालं?
अगं मागं सरण्याचं पाणी तुझ्या उडल.
पाण्याचं नाव घे का माझ्या उडव चांगली शेण्या म्हणजे ह्यांनी बी सपाटा लावा नंबरानं.
ए अगं पाणी पाणी पाणी.
मग पाण्यात हा पाण्याचं नाव घे, एक एक गडी नंबरा लावून तयार होईल माझ्या.
ए मावशे, लय चापटावानी बोलू नको बघ.
हा अजिबात नाही.
ए मावशी आली बघ.
हा हा काय काय आली?
ए मावशी आली बघ.
हा अग काय आली, कोण आली?
ए अगं उडीचं कलम बघ.
हा मग उडीचं कलमाचं नाव घेशील का नाही?
सर माग.
हा सर चल मग चालू कर. चला. हे ए हाडाला लय त्रास करून घेऊ नको, तेवढीच आहे ती.
हाय का पैलवान? कोण पैलवान हाय का?
हा अगं लय त्रास करून घेऊ नको, तेवढीच आहे.
बारामतीचा पट्टी आहे.
वा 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 वा, मग काय तर इकडे जोड आहे तवा अजिबात. हे गडी आहे तो इकडे दावा.
इकडे नाही होय, हाय का?
ए चल बाया चालू कर. हा इकडे जवळ बसले ते की. हा चल. हा ह्याला म्हणायचं उडी, पाणी ना पाणी सगळं हैदूस करून टाकला हिनं. चला पुढचा नंबर कुणाचा आहे उडीचा? तुमचाच आहे का? छान छान, चांगली उडी मारा बरं का. चला हे वा वा, पाण्याकडे बघा पाण्याकडे, नाहीतर जा सारखा पारीला. पुरी चांगल्या उड्या मारा शिकवल्या त्या म्हातारीनं. हा चला पुढचा नंबर. मला माहित आहे हिचं चांगलं पोट उडी मारल्याशिवाय पोटच भरत नाही. हा छान उडी मारली बरं का. चला पुढचा नंबर कुणाचा आहे? हा वा वा वा, सुंदर अशी उडी झाली. आता मला वाटतंय तुमचा नंबर आलाय वाटतं. छान छान उडी दमाना मारा, पाण्याचा अंदाज घेऊन मारा, पाणी आहे खडूळ. हा मग काय तर, अगं कपारी असतात, दगड असतात, काय बी असतात, काटा कुठं असतो. हा दवा शिकतो म्हणून आपलं. हा बराबर आहे. वय आता मी चिडी झाली असू दे. असू दे, चालू कर. हा बाया ही अंग उडी मारा आली का माझ्या अंगावर काटाच येतो. काय बी म्हणे, हिची उडीच चांगली नाही तरी वाचली आता, नाही तर पडली असती अजून.
मावशी उडी मारती का नाही?
हा काय उडी मारते त्या या, ए उड्या मारते त्या या.
अगं काय उडी मारते त्या? उडी
आमच्या टायमात आम्ही उड्या मारत होतो की उडी मारावी मी अशी उडी मारते ते बाई.
उडी मारावी तोच बरोबर आहे.
हा हा दाखवू का एकदा?
हा येऊ दे, नको दाखव, उडी मार.
अगं उडी मारून म्हंटल.
हा दाखव.
ए पोरा हो, सुरुवात करा रे वाजवायला.
तुला तिथं येऊन सांगू का ग?
काय झालं आता?
कपडे का काढायचे?
अगं बाई, ह्याचं सारखंच ध्यानात जातं, ज्ञान खराबल्या का झालंय माझं. अगं परच्या गावात गेलं का ह्या कपड्याचं काय ध्यानातच राहिलाय, कपड्या सगळं शिराय बघते मी बी. बरं तू द्या, तो ध्यान ठेवते एवढ्या चांगला आहे माझ्या. हा हा चला. ए अगं बाया काय सांगायचं, वार सगळं द्याव शिरले सांग.
मावसे, तुझ्या अंगात कोणचं वार येते? हा होय, पाणी काय झालं?
पाणी पाणी अयो पाणी काय माझ्या फुटबॉलानं बसून घेतलं का काय कुणास ठाव बाया.
पाणी Bye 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 bye. मावशी, पोरींला घासायला पाटपीठ, पाट घासायला की पोरींला.
हा ए पुरीनो,
इथं इथं घास तिच्यापाशी.
वाटत असते मी ये.
ए बाया माझा म्हातारा रोज घासतो, तुमचं तुम्ही बसा घासत, माझ्यावर लच्ची मटाईची.
अगं पण इथं मोकळ्या राणी, अगं मोकळ्या राणी घासावी, मोकळ्या राणी माणूस निवांत आंघोळ करत. घास बस.
जा आता जायचंय नदीला थोड्या वेळानं.
नका नका.
हा
अगं मी साबण दगड घेऊन आली अंग घासायसाठी.
मग तू साबण आणलाय का?
हा मग फेस वॉश आणलेलं मगाशी.
बरं असू दे एकदा तू घास पण बाया दमाना घास, कातडं काय निघून नाही तर संध्याकाळी त्रास होईल मला.
नाही नाही नाही, ध्यानानं घासते की ग, दमानं घासणार घासू का?
हा दमाना घास. हा कर सुरुवात.
हा
I I I बरं वाटतंय ग पाण्यात पडल्या. दमान घास किती भारी वाटत.
गोड वाटतंय की.
मिलीचा मुलकाचा हात लागतो या. असला असतो कुठं पाठरण घासणं.
काय झालं ग?
अगं प्रत्येक गावात काय सपाटा खाल्ल्याशिवाय मी बाहेरच निघणार नाही नीट.
अगं तुझी माया करते ती.
माया करायला लागली का?
अगं प्रेमानं हान म्हणजे पाठ घासते.
चांगली शेणी आहे की.
लय जीव आहे तुझ्यावर.
आ कसलं पाणी गोड वाटायला लागले.
मग हा हा काय अंगोय मावशे
पुरी न धुवून घ्या ग चांगलं अंग अंग. मग काय तर बया पा मला पाण्यात आल्यावर एक ध्यान येतंय लय.
कशाच ग?
आंघोळ आल्यावर किती गोड वाटतंय आंघोळीला. आंघोळ आंघोळीला आल्यावर आंघोळ त्या आंघोळ बी होती या, आंघोळ त्या आंघोळ बी होती या, चिमणी बी पाणी पिती.
आंघोळ आल्यावर का आंघोळीला आल्यावर? असं असं. हा बर. किती वाजता
हम्म शान बस आता.
का?
हा पाण्याचं ध्यान काढल्यावर ध्यानात येतंय तर हे हा
होय असं आहे वय. बर बर बर. हे तुला गोष्ट बिष्ट येते का?
मग गोष्टी भरपूर आहेत की माझ्याकडे.
काय काय येतंय सांग तरी.
हा मला येतं की.
आम्ही बी शक.